कन्या राशी स्वामी समर्थ महाराजांनी निवडले आहे तुम्हाला. दुःख संपणार, सुखाची सुरुवात होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीच्या लोकांचं आयुष्य हे संयम, मेहनत आणि सेवा या तिन्ही गोष्टींवर आधारित असतं. जन्मापासून तुम्हाला जबाबदाऱ्या जास्त मिळाल्या, पण त्या बदल्यात समाधान कमी मिळालं. इतरांसाठी तुम्ही अनेकदा स्वतःचे स्वप्न, इच्छा आणि आनंद बाजूला ठेवले, पण नियतीने तुमच्या चांगुलपणाचा पुरेसा मोबदला दिला नाही. त्यामुळे मनात नेहमी एक प्रश्न असायचा, माझ्या जीवनात खरं सुख कधी येणार? गेल्या काही वर्षांमध्ये कन्या राशीच्या लोकांना कठीण प्रसंगांचा सामना करावा लागला. नोकरीतील अस्थिरता, आर्थिक संकट, आरोग्याच्या समस्या, नातेसंबंधातील गैरसमज, मनातील अस्वस्थता या सर्व गोष्टींनी तुम्हाला खूप थकवून टाकलं. जणू एखाद्या न संपणाऱ्या अंधारात तुम्ही भटकत होतात. पण हे लक्षात ठेवा, अंधार कायमचा राहत नाही. जेव्हा दुःखाची पराकाष्ठा होते तेव्हाच परमेश्वर त्याचा अंत घडवून आणतो. आणि कन्या राशीसाठी हीच वेळ आली आहे. स्वामी समर्थ महाराजांनी तुमच्यासाठी विशेष कृपा ठरवली आहे. त्यांचा आशीर्वाद आता तुमच्या जीवनाला नव्या तेजाकडे घेऊन जाणार आहे. स्वामींची कृपा हे फक्त बाह्य सुखापुरती मर्यादित नाही, ती मन, आत्मा आणि नियती बदलवणारी असते. तुमच्या आयुष्यातील जड ओझं हलकं होणार, नवे मार्ग सापडणार आणि तुमच्या मनात खरा आनंद जन्म घेणार. कन्या राशीवर स्वामींची कृपा 5 मोठे संकेत. 1. अडथळ्यांचा अंत. जीवनात नवा मार्ग खुला होणार. आजवर कन्या राशीला वारंवार वाटायचं की मी कितीही मेहनत केली तरी माझं काम शेवटी अडकतं. कधी ऑफिसमधील अडथळे, तर कधी नोकरीतील अस्थिरता, तर कधी व्यवसायातील अपयश, अशा अनेक अडचणी तुम्हाला आडव्या येत होत्या. पण आता स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने या साऱ्या भिंती तुटणार. अडकलेले व्यवहार सुटतील. जिथे होकाराची वाट बघत होतात तिथे हिरवा कंदील मिळेल. जणू नियतीने तुमच्यासाठी बंद केलेले दरवाजे आता एकामागोमाग एक उघडू लागतील. 2. घरातील वाद मिटून शांती व समाधान येणार. गेल्या काळात घरगुती वातावरण काहीसे तणावपूर्ण राहिले असेल. छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद, मतभेद, गैरसमज निर्माण होत होते. काहींना तर आपल्याच जवळच्या नात्यांमध्ये दुरावा जाणवत होता. पण आता स्वामींच्या कृपेने घरात सौहार्द, ऐक्य आणि प्रेम वाढेल. ज्यांनी तुमच्याशी कटू बोलले तेही आता तुमच्याशी स्नेहाने वागतील. आई-वडिलांचे आशीर्वाद, पतीपत्नीमधील जुळवून घेण्याची वृत्ती, मुलांबद्दलचा अभिमान या सगळ्यामुळे जणू घरात शांतीची फुलं उमलतील. 3. आर्थिक उन्नती, पैशाची बरसात होणार. कन्या राशीचे लोक मेहनती असतात, पण त्यांच्या मेहनतीच्या तुलनेत मिळणारा पैसा फारसा पुरेसा नसतो. त्यामुळे सतत टंचाई, अपुरेपणा किंवा उधारीचा त्रास होत राहतो. आता मात्र स्वामींच्या कृपेने आर्थिक जीवनात नवा अध्याय सुरू होईल. अचानक थांबलेली रक्कम मिळेल, जुनं कर्ज फेडण्याची संधी मिळेल, नवीन नोकरी किंवा व्यवसायामुळे पैशाचा प्रवाह वाढेल. एखाद्या शुभ संधीमुळे प्रचंड आर्थिक लाभ होईल. हळूहळू तुमचं बँक बॅलन्स वाढायला लागेल आणि पैशाची चिंता कमी होईल.
4. आरोग्य आणि मानसिक शांतीची जाणीव होणार. गेल्या काही वर्षात आरोग्याच्या समस्या वारंवार त्रास देत होत्या. कोणाला मधुमेह, कोणाला रक्तदाब, कोणाला डोकेदुखी, तर कोणाला मानसिक ताण. पण आता स्वामींच्या आशीर्वादामुळे शरीराला नवी ऊर्जा मिळेल. मन प्रसन्न होईल, झोप सुधारेल, मनातील अस्वस्थता आणि नैराश्य कमी होईल. स्वामींच्या नामस्मरणामुळे तुमच्या चेहऱ्यावर तेज येईल, जणू तुमच्या मनातली काळजी हळूहळू विरघळून जाईल आणि आत्मविश्वास वाढेल. 5. आध्यात्मिक प्रगती, दिव्य मार्गदर्शन मिळणार. कन्या राशीवरचा हा सर्वात मोठा संकेत आहे. स्वामी समर्थ महाराज आता तुम्हाला फक्त भौतिक सुखापुरते मर्यादित ठेवणार नाहीत, तर तुमच्या आत्म्याला उच्च पातळीवर नेणार आहेत. स्वप्नांमध्ये त्यांचे दर्शन, अचानक घडणाऱ्या दैवी घटना, मनात उमटणारे संदेश हे सर्व तुमच्या आयुष्याला दिशा देणार आहेत. तुम्हाला जाणवेल की मी एकटा नाही, माझ्या मागे स्वामींचा हात आहे. तुमचं आयुष्य एका नव्या आध्यात्मिक टप्प्याकडे नेलं जाईल, जिथे खरी शांती आणि समाधान तुमची वाट बघत आहे. शुभ उपाय स्वामींची कृपा दृढ करण्यासाठी. स्वामी समर्थ महाराजांची कृपा एकदा मिळाली की आयुष्य बदलायला वेळ लागत नाही. पण त्या कृपेचा प्रवाह सातत्याने तुमच्या जीवनात राहावा यासाठी काही साधे पण प्रभावी उपाय करणे गरजेचे आहेत. 1. नामस्मरणाचा जप. दररोज सकाळी आणि रात्री किमान ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र 108 वेळा म्हणा. शक्य असल्यास माजेवर बसून जप करा. नामस्मरण केल्याने मन शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि स्वामींचं दैवी संरक्षण तुमच्या भोवती निर्माण होतं. 2. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान करा. गुरुवार हा स्वामींचा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी गरिबांना पिवळ्या वस्तूंचे दान करा. उदाहरणार्थ पिवळा कपडा, हरभरा डाळ, हळद, केळी किंवा गोड पदार्थ. दान करताना मनात स्वामींच्या चरणी प्रार्थना करा. या उपायाने तुमच्या जीवनात समृद्धी आणि सौख्य आणेल. 3. स्वामींच्या पादुकांची पूजा करा. घरात स्वामी समर्थांच्या पादुका ठेवा. रोज सकाळी त्यांना पाणी अर्पण करा, उदबत्ती लावा आणि फुलं अर्पण करा. त्यांच्या पादुकांच्या दर्शनाने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि घरात दिव्य शक्तीचा वास निर्माण होतो. 4. गरीब आणि प्राण्यांची सेवा करा. स्वामी समर्थांचा संदेश आहे की ज्या हाताने भक्ताची सेवा होते तोच हात माझी सेवा करतो. म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं गरिबांची मदत करा, अन्नदान करा आणि प्राण्यांना खाऊ घाला. या सेवेमुळे स्वामींची कृपा अनेक पटीने वाढते. 5. आत्मविश्वास आणि श्रद्धा वाढवा. कधीही कठीण प्रसंग आला तरी मनात एकच भावना ठेवा की स्वामी माझ्या मागे आहेत, मग मला कोण घाबरवणार. ही श्रद्धा तुमचं संरक्षण करेल आणि तुमचं जीवन योग्य मार्गावर नेईल. आनंदाचा नवा अध्याय. कन्या राशीच्या व्यक्तींनो, तुमचं जीवन खूप कष्ट, ताण आणि संघर्षांनी भरलेलं होतं. पण हे लक्षात ठेवा, जेव्हा शिष्याच्या आयुष्यात अंधार जास्त काळ टिकतो तेव्हा गुरुची कृपा त्याला प्रकाश देण्यासाठी अवतरते.
स्वामी समर्थ महाराजांनी तुम्हाला निवडले आहे यामागे एक मोठं कारण आहे. कारण तुम्ही तुमच्या चांगुलपणामुळे, निष्ठेमुळे आणि संयमामुळे त्यांच्या कृपेचे पात्र ठरला आहात. आता तुमच्या जीवनात नवा बदल घडणार आहे. अडथळे दूर होतील, घरात शांती येईल, पैशाचा प्रवाह वाढेल, आरोग्य सुधारेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव मिळेल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद हा फक्त बाह्य सुखापुरता मर्यादित नाही, तर तो तुमच्या आत्म्याला शांतता, धैर्य आणि जीवनाचं खरं तत्वज्ञान देतो. आतापासनं तुमचं प्रत्येक पाऊल हे दैवी मार्गावर असेल. दुःख मागे राहिला आहे, सुखाची सुरुवात झाली आहे. जो स्वामींचं नाव घेतो त्याचं जीवन स्वामी स्वतः बदलतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.